समाधानी आहेत का?
आम्ही तर म्हणतो एक हजार टक्के समाधानी आहोत. त्यांची एवढी व्यवस्थित कायदेशीरता कारवाई चालू आहे ना, पण हे लोक त्यांना डिस्टर्ब करत आहेत. पोलिसांनी कुठलं अधिकृत मत अजून नोंदवलेलं नाही. तुमची पत्रकार परिषद घेतली का सांगा मला डिपार्टमेंटली? तरी अधिकृत त्यांचं काय, आधी कायद्यानं व्यवस्थित कारवाई करणं, कागद गोळा करणे, ते चार्जशीट फाईल करणे किंवा चार्जशीट फाईलला जाताना तुमची पत्रकार परिषद घेतील किंवा ऑल्सो दिल्यानंतर घेतील.
एम डी ड्रग्सचं आपण एक निमित्त झालं, त्याच्या व्यतिरिक्त आपण भरपूर अवैध धंदे चालत आहेत असा आपण आरोप केलेला आहे.
येस
मग त्याच्यावरती आपण काय प्रक्रिया करणार आहात किंवा ते थांबवण्यासाठी पुढं अजून नाव तुळजापूरचं बदनाम होऊ नये यासाठी आपण काय प- प्रक्रिया सुचवली आहे पुढं?
येस, खूप सुंदर प्रश्न. यासाठी सर्व पक्षांनी, आम्ही तर सत्ताधारी रुलिंग पार्टीचे लोक आहोत, आम्ही तर येणार आहेत, त्यांनी येणार आहेत का त्यांना प्रश्न विचारा. सर्वांनी मिळून वेश्या व्यवसाय चालवतात, वेश्या व्यवसाय ते लॉज योगी कसं बुलडोजर घालतात तसे बुलडोजर आम्ही घालू, तेवढी ताकद आमच्यात आहे. एक मटक्याचं चिटोरं दिसलं पाहिजे. आणि दारू कायमची तुळजापूर शहरातून दारू बंद झाली पाहिजे. बघा त्यांना विचारा, आमची तयार आहे अध्यक्ष साहेब, तयार आहे, ठराव घेतलेला आहे आम्ही नगरपालिकेनं, आमची तयारी आहे, त्यांना विचारा तयार आहे की नाही, समोरासमोर बसून ही
ठराव घेतलेला ठराव घेतला नगर परिषद.
सो
चारही विषय संपून टाकू.
सोळाला तुम्ही ठराव घेतला होता, त्याचं काय झालं पुढं पुढं काय झालं?
हो, आम्ही तर काय दिना झालो, आता कुठली एक बी नवीन नाही शाखा, सगळ्या जुन्याच आहेत, सोळाच्या पूर्वीच्याच आहेत सगळ्या. बिअर शॉपी असतील आम्ही घेऊन दिलेला, आम्ही एकही ठराव दिलेला नाही नंतर सोळा नंतर, आज नऊ वर्ष झाले.
ठराव आम्हीच घेतला की.
त्यामुळे तुम्ही त्यांना विचारा की तुम्ही येणार आहेत का आमच्यासोबत, आम्ही तयार आहो. सामाजिक कार्य आमचंच आहे, क्रीडा कार्य आमचं आहे, सांस्कृतिक आमचं आहे, राजकीय आमचं आहे. त्यांनी त्यांनी कुठं काय कोरोनात कार्य केलेलं ऐकलं का हो धीरज पाटलांनी? कुणाला दिवाळीला गोरगरिबाला मुसलमानाला लय धार्मिक ही घेतो ते ऐकले का कधी कुठं सत्कार केला? अहो लोकाचे ओळखीचे ते फुटपाय आणायचे तसले करायचे एखादा कार्यक्रम, कधी खिशातला पैसे काढले का असे तुले का असे पैसे काढून त्या गरीबाला एक दोनशे रुपये द्यावे आपण म्हणून? कधी नाही केलं, कोणच केलं नाही त्यांच्या चंडा चौकडीनं. आणि सांगतायत अहो आमचं गल्ली गल्लीत नाव विचारा, ही पा ही बॉडी काय करते, ही लोक काय करते, मग तुम्हाला समजेल.
आता सध्या महाराष्ट्रात तुळजाभवानीपेक्षा ड्रग्सच तुळजापूर असं म्हणणं वातावरण निर्माण व्हायला लागलेले आहे.
हे काय हे काय पत्रकाराने हे कोण केलं मग?
कोण केलं कोण केलं ही?
ह्या दोनच ना, पत्रकाराने आणि दोन दोन पुजारी मंडळाचे अध्यक्ष, काही संबंध नाही. त्याचा मुलगा गांजा ओढतो, त्याचा पुतण्या आता नोटीस मध्ये आहे. हा माझ्याकडे प्रूफ आहे. तुम्ही हा तुम्हाला तुम्ही निघून जाचाल, एवढे त्याचे प्रूफ आहेत माझ्याकडे. पण मला नको लहान लेकराला कोणाला, कारण मी काढायला काढणारे माणसं आपण, गाडणारे नाहोत, त्यातनं बाहेर निघालं पाहिजे.
आता हे सर्व प्रकारची जी बदनामी होती आहे, कोणी वाव निर्माण झालेला आहे, कसं थांबवण्याचा प्रयत्न करणार हे वादळ?
आता कसं झालंय, आता डिपार्टमेंट डिपार्टमेंटचं काम करून चार्जशीट फाईल करल, जो कुणावर आरोप तय होईल तो गुन्हेगार होईल, त्याला शिक्षा लागल, जो त्यात नाहीच तो बाहेर निर्दोष येतील.
त्याच्यावरती भक्तावरती खूप मोठा परिणाम झाला.
त्यांचं काय करत, त्यांच्या आत्म्याला, त्यांच्या घरच्याला, त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या नातेवाईकाला, त्यांच्या मित्रांना, त्याच्या पार्टीला काय त्रास सहन होतंय किंवा आज तागायत जे हॅरेसमेंट चालू आहे त्यांचं काय. हां, जे सापडले, ज्याने खरा धंदा केलाय, ज्याने विक्री केलाय, तुळजापूर शहर तालुका जिल्हा नासवलाय, त्याच्यावरती एक लाख टक्के कारवाई व्हायला पाहिजे, ही मी त्या मनाचा माणूस आहे. पण जो नाही तो अलगद बाहेर येईल.
तुळजापूरच्या बदनामीचं षडयंत्र खासदार राजे निंबाळकर यांचं आहे असं आपण म्हणताय, याला आधार काय? त्यांना आपण इशारा काय देता?
मी नाही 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 मी बदनामीचं षडयंत्र नाही.
आधार काय देता?
तो रा राणादादावरती अटॅक करायला, तो पिटू गंगणेवरती आज नाव घेऊन अटॅक करायला लागला. तुम्ही नाव कुणाचं घेऊ नका. आरोपी तुम्हाला सर्वांना माहीत आहे, एखाद्यावर आरोप ठोठावला म्हणून तो गुन्हेगार होत नाही. जोपर्यंत न्यायालय त्याला सिद्धता देत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार असतो का नसतो, आरोपी असतो तो म्हणजे संशयित. कशा ना कशावर तुम्ही संशयित आहे आणि त्याला नंतर कोर्ट निर्दोष सोडून देतो. अशी आज इतिहासकालीन परंपरा आहे, आज नाही. फक्त ते नावाचा उपयोग करून मी किती चांगला आहे आणि राणा पाटील पिटू गंगणे टीम हे तुळजापूर शहरातली किती वाईट आहे चार लोकांना घेऊन, एवढंच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. अरे बदनामी, तू बदनामी काय करणार? तू आमची बदनामी, तुळजापूरची बदनामी, त्याची कुवत आहे का आई भवानीची बदनामी करायची? ते आमच्या भक्तावर चढ हो यायचं का नाही. आज फुल मळा मळा फुललाय आमचा, बघितला असेल येताना मळा किती फुललाय, मग बदनामी झाला असतं चाळीस टक्के घट झाला असता. म्हणून काय नाही, आई भवानी आहे, ईश्वर साक्षी आहे. तो म्हणतो ना त्याच्या संगच कर्माचा खेळ चालू होणार आहे, काळजी करू नका.
ड्रग्जचा प्रश्न हा सामाजिक आहे, त्याला राजकीय स्वरूप येते, तर त्याला तुळजापूरकर काय उत्तर देणार?
येस, हा हा आमचं तुळजापूरकराचं म्हणणंच ते होतं, तेच म्हणणं होतं की राजकीय प्रश्न करू नका, ह्याला सामाजिक धारणा घ्या, एकत्र मिटिंगा करा.
अहो, आमचं तुळजापुराकर तुळजापूरकरांचं म्हणणंच आहे, ह्याला राजकीय प्रश्न कोण करायले?
शिर्डीवाल्यांचं एकत्र मिटिंग केली, विषय संपवला. पंढरपुराने एकत्रित मिटिंग केली, विषय संपवला. पोलिसांना तुमचं तुमचं कार्य चालू द्या. हा एक ही पत्रकारांची मिटिंग केली, एकही पत्रकारला सांगितलं, सर्वांना सांगितलं तुम्ही बघा तुमचे मित्र की आमचं काही येऊ देऊ नका, कुठे येऊ देऊ नका, चार्जशीट दाखल झाली. मग आमच्या इथं का हो, आम्ही वीस वर्ष सत्ताधारी आहोत म्हणून आमच्यावर अन्याय, आमचं घर गावात आहे का म्हणून आमच्यावर अन्याय?
हा कुठला नियम आहे? आम्ही चांगलं कार्य करतो वर्षभर म्हणून आमच्यावर अन्याय का? म्हणून हे षडयंत्र, म्हणून त्याला खपन आहे, म्हणून ही चार लोक बाळगून हा जो करा लागला ना भोंगाटा, तो आहे तो प्रकार.
समाधानी आहेत का?
आम्ही तर म्हणतो एक हजार टक्के समाधानी आहोत. त्यांची एवढी व्यवस्थित कायदेशीरता कारवाई चालू आहे ना, पण हे लोक त्यांना डिस्टर्ब करत आहेत. पोलिसांनी कुठलं अधिकृत मत अजून नोंदवलेलं नाही. तुमची पत्रकार परिषद घेतली का सांगा मला डिपार्टमेंटली? तरी अधिकृत त्यांचं काय, आधी कायद्यानं व्यवस्थित कारवाई करणं, कागद गोळा करणे, ते चार्जशीट फाईल करणे किंवा चार्जशीट फाईलला जाताना तुमची पत्रकार परिषद घेतील किंवा ऑल्सो दिल्यानंतर घेतील.
एम डी ड्रग्सचं आपण एक निमित्त झालं, त्याच्या व्यतिरिक्त आपण भरपूर अवैध धंदे चालत आहेत असा आपण आरोप केलेला आहे.
येस
मग त्याच्यावरती आपण काय प्रक्रिया करणार आहात किंवा ते थांबवण्यासाठी पुढं अजून नाव तुळजापूरचं बदनाम होऊ नये यासाठी आपण काय प- प्रक्रिया सुचवली आहे पुढं?
येस, खूप सुंदर प्रश्न. यासाठी सर्व पक्षांनी, आम्ही तर सत्ताधारी रुलिंग पार्टीचे लोक आहोत, आम्ही तर येणार आहेत, त्यांनी येणार आहेत का त्यांना प्रश्न विचारा. सर्वांनी मिळून वेश्या व्यवसाय चालवतात, वेश्या व्यवसाय ते लॉज योगी कसं बुलडोजर घालतात तसे बुलडोजर आम्ही घालू, तेवढी ताकद आमच्यात आहे. एक मटक्याचं चिटोरं दिसलं पाहिजे. आणि दारू कायमची तुळजापूर शहरातून दारू बंद झाली पाहिजे. बघा त्यांना विचारा, आमची तयार आहे अध्यक्ष साहेब, तयार आहे, ठराव घेतलेला आहे आम्ही नगरपालिकेनं, आमची तयारी आहे, त्यांना विचारा तयार आहे की नाही, समोरासमोर बसून ही
ठराव घेतलेला आहे.
सो
चारही विषय संपून टाकू.
सोळाला तुम्ही ठराव घेतला होता, त्याचं काय झालं पुढं?
हो, आम्ही तर काय दिना झालो, आता कुठली एक बी नवीन नाही शाखा, सगळ्या जुन्याच आहेत, सोळाच्या पूर्वीच्याच आहेत सगळ्या.
पुढं काय झालं?
बिअर शॉपी असतील आम्ही घेऊन दिलेला, आम्ही एकही ठराव दिलेला नाही नंतर सोळा नंतर, आज नऊ वर्ष झाले.
ठराव आम्हीच घेतला की.
त्यामुळे तुम्ही त्यांना विचारा की तुम्ही येणार आहेत का आमच्यासोबत, आम्ही तयार आहो. सामाजिक कार्य आमचंच आहे, क्रीडा कार्य आमचं आहे, सांस्कृतिक आमचं आहे, राजकीय आमचं आहे. त्यांनी त्यांनी कुठं काय कोरोनात कार्य केलेलं ऐकलं का हो धीरज पाटलांनी? कुणाला दिवाळीला गोरगरिबाला मुसलमानाला लय धार्मिक ही घेतो त्याचे ऐकलं का कधी कुठं सत्कार केला? अहो लोकाचे ओळखीचे ते फुटपाय आणायचे तसले करायचे एखादा कार्यक्रम, कधी खिशातला पैसे काढले का असे तुले का असे पैसे काढून त्या गरीबाला एक दोनशे रुपये द्यावे आपण म्हणून? कधी नाही केलं, कोणच केलं नाही त्यांच्या चंडाळ चौकडीनं. आणि सांगतायत अहो आमचं गल्ली गल्लीत नाव विचारा, ही पा ही बॉडी काय करते, ही लोक काय करते, मग तुम्हाला समजेल.
आता सध्या महाराष्ट्रात तुळजाभवानीपेक्षा ड्रग्सच तुळजापूर असं म्हणणं वातावरण निर्माण व्हायला लागलेले आहे.
हे काय हे काय पत्रकाराने हे कोण केलं मग?
कोण केलं, कोण केलं ही?
ह्या दोनच ना, पत्रकाराने आणि दोन दोन पुजारी मंडळाचे अध्यक्ष, काही संबंध नाही. त्याचा मुलगा गांजा ओढतो, त्याचा पुतण्या आता नोटीस मध्ये आहे. हा माझ्याकडे प्रूफ आहे, तुम्ही हा तुम्हाला तुम्ही निघून जाचाल एवढे त्याचे प्रूफ आहेत माझ्याकडे. पण मला नको लहान लेकराला कोणाला, कारण मी काढायला काढणारे माणसं आपण, गाडणारे ना होत.
त्यातनं बाहेर निघालं पाहिजे.
आता हे सर्व प्रकारची जी बदनामगी होती आहे, कोणी वाव निर्माण झालेला आहे, कसं थांबवण्याचा प्रयत्न करणार हे वादळ?
आता कसं झालंय, आता डिपार्टमेंट डिपार्टमेंटचं काम करून चार्जशीट फाईल करल, जो कुणावर आरोप तय होईल तो गुन्हेगार होईल, त्याला शिक्षा लागल.
त्याच्यावरती भक्तावरती खूप मोठा परिणाम झाला.
जो त्यात नाहीच तो बाहेर निर्दोष येतील. त्यांचं काय करत, त्यांच्या आत्म्याला, त्यांच्या घरच्याला, त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या नातेवाईकाला, त्यांच्या मित्रांना, त्याच्या पार्टीला काय त्रास सहन होतंय किंवा आज तागायत जे हॅरेसमेंट चालू आहे त्यांचं काय? हां, जे सापडले, ज्याने खरा धंदा केलाय, ज्याने विक्री केलाय, तुळजापूर शहर तालुका जिल्हा नासवलाय, त्याच्यावरती एक लाख टक्के कारवाई व्हायला पाहिजे, ही मी त्या मनाचा माणूस आहे. पण जो नाही तो अलगद बाहेर येईल.
तुळजापूरच्या बदनामीचं षडयंत्र खासदार राजे निंबाळकर यांचं आहे असं आपण म्हणताय, याला आधार काय? त्यांना आपण इशारा काय देता?
मी नाही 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 मी बदनामीचं षडयंत्र नाही.
आधार काय देता?
तो रा राणादादावरती अटॅक करायला, तो पिटू गंगणेवरती आज नाव घेऊन अटॅक करायला लागला. तुम्ही नाव कुणाचं घेऊ नका. आरोपी तुम्हाला सर्वांना माहीत आहे, एखाद्यावर आरोप ठोठावला म्हणून तो गुन्हेगार होत नाही. जोपर्यंत न्यायालय त्याला सिद्धता देत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार असतो का नसतो, आरोपी असतो तो म्हणजे संशयित. कशा ना कशावर तुम्ही संशयित आहे आणि त्याला नंतर कोर्ट निर्दोष सोडून देतो. अशी आज इतिहासकालीन परंपरा आहे, आज नाही. फक्त ते नावाचा उपयोग करून मी किती चांगला आहे आणि राणा पाटील पिटू गंगणे टीम हे तुळजापूर शहरातली किती वाईट आहे चार लोकांना घेऊन, एवढंच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. अरे बदनामी, तू बदनामी काय करणार? तू आमची बदनामी, तुळजापूरची बदनामी, त्याची कुवत आहे का आई भवानीची बदनामी करायची? ते आमच्या भक्तावर चढ हो यायचं का नाही. आज फुल मळा मळा फुललाय आमचा, बघितला असेल येताना मळा किती फुललाय, मग बदनामी झाला असतं चाळीस टक्के गड झाला असता. म्हणून काय नाही, आई भवानी आहे, ईश्वर साक्षी आहे. तो म्हणतो ना त्याच्या संगच कर्माचा खेळ चालू होणार आहे, काळजी करू नका.
ड्रग्जचा प्रश्न हा सामाजिक आहे, त्याला राजकीय स्वरूप येते, तर तुळजापूरकर काय उत्तर देणार?
येस, हा हा आमचं तुळजापूरकराचं म्हणणंच ते होतं, तेच म्हणणं होतं की राजकीय प्रश्न करू नका, ह्याला सामाजिक धारणा घ्या, एकत्र मिटिंगा करा.
अहो, आमचं तुळजापुरा तुळजापूरकरांचं म्हणणंच आहे, ह्याला राजकीय प्रश्न कोण करायलंय?
शिर्डीवाल्यांचं एकत्र मिटिंग केली, विषय संपवला. पंढरपुराने एकत्रित मिटिंग केली, विषय संपवला. पोलिसांना तुमचं तुमचं कार्य चालू द्या. हा एक ही पत्रकारांची मिटिंग केली, एकही पत्रकारला सांगितलं, सर्वांना सांगितलं तुम्ही बघा तुमचे मित्र की आमचं काही येऊ देऊ नका, कुठे येऊ देऊ नका, चार्जशीट दाखल झाली. मग आमच्या इथं का हो, आम्ही वीस वर्ष सत्ताधारी आहोत म्हणून आमच्यावर अन्याय, आमचं घर गावात आहे का म्हणून आमच्यावर अन्याय, हा कुठला नियम आहे? आम्ही चांगलं कार्य करतो वर्षभर म्हणून आमच्यावर अन्याय का? म्हणून हे षडयंत्र, म्हणून त्याला खपन आहे, म्हणून ही चार लोक बाळगून हा जो करा लागला ना भोंगाटा, तो आहे तो प्रकार.
दिली असं तुमचं तुम्हाला वाटतं?
मी मगाशी सांगितलं तुम्हाला, प्रथमतःच मी चालू केली पत्रकार परिषद. एक तर खबरे असावा पोलिसांचा की डिपार्टमेंट पण त्याच्यावर लक्ष ठेवून होतं, नाहीतर एक तर समाजसेवक असावा. दोन की त्याला वाटतं की आपल्यापासून ही पकडल्यामुळे ही कीड हळूहळू नष्ट होईल. ह्या दोन्हीपैकी शंभर टक्के एक, एक तर समाजसेवक असावा नाहीतर खबरे असावा पोलिसांचा.